नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता ओवी शाळेतून रडत आलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, मी उद्यापासून शाळेत जाणार नाही म्हणजे नाही. आता मात्र जानकी तिच्यावरती रागवते आणि म्हणते, ओवी मी काय शिकवलंय तुला? तुझी यात काही चूक नव्हती ना? मग जर आपली चूक नसेल तर उगाच सहन करून घ्यायचं नाही, कारण गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार असतो. आणि समोरच्याने जर आरे केलं तर आपल्याला कार्य करता आलं पाहिजे. टीट फॉर टेट लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुलाही त्यांच्याबरोबर सामना करता आला पाहिजे. मग ओवी, तू जाणार आहे की नाही उद्या शाळेत? तेव्हा ओवी बोलते, हो आई, मी जाणार आहे शाळेत. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, वा जानकी, एखाद्या शाळेतील हेडमास्तरणीपेक्षाही जास्त छान समजवलंय तू. तू खरं ना शाळेची हेडमास्तरणीच पाहिजे होती. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो अगदी छानपणे समजावलं. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ओवी चल आतमध्ये बॅग वगैरे ठेवून देऊया, असे म्हणून तिला घेऊन जाते. तेव्हा सुमित्रा बोलते, खरंच बाई रडूबाई नको व्हायला आपली ओवी, अशी खंबीर व्हायला हवी. तेव्हा नाना बोलतात, अगदी बरोबर बोलली सुमित्रा तू. तर इकडे बाहेर गुलाब काका आता बागेमध्ये ऐश्वर्याला खत मिसळून देत असतात आणि आता ती कुंडीत टाकायला सांगतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय मी टाकू हे? नाही नाही मी नाही टाकणार. तेव्हा गुलाब काका बोलतात, असं काय करताय, जानकी वहिनींनी सांगितलंय ना तुम्हाला, मग करा ना ते काम तुम्ही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे ठीक आहे. आता लगेच हलवर पेस्टिसाईडचं पॉकेट ऐश्वर्या हातात घेते आणि ते त्या खतामध्ये टाकायला लागते. तेव्हा गुलाब काका जोरात ओरडतात आणि म्हणतात, अहो काय करताय तुम्ही, एवढं सगळं टाकलं तर जमीन नापीक होते, एका गोणीसाठी एक पॉकेट आहे आणि एवढं जास्त मिसळताय का तुम्ही? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो का, मला माहिती नव्हतं. लगेच ऐश्वर्या ते हातात घेते आणि ते कशापासून बनवलं हे? तेव्हा लगेच गुलाब काका बोलतात, अहो आपल्या गोबर गॅसपासून बनवलं आहे ते घरगुती. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो का, म्हणजे काय? तेव्हा गुलाब काका बोलतात, शेणखतापासून. ऐश्वर्या लगेच खाली टाकून देते आणि म्हणते, काय? नाही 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 नाही, माझ्या हातात दिलं तुम्ही ते. लगेच ऐश्वर्या पाण्याने हात धुते. तेव्हा आता लगेच गुलाब काका म्हणतात, ठीक आहे राहू द्या, मी करतो तुम्ही. आता मात्र लगेच ते पेस्टिसाईडची पिशवी हातात घेत ऐश्वर्या त्याकडे बघत असते आणि म्हणते, हो का, म्हणजे शेतकऱ्यांना ही सगळी खतं देऊन जानकी स्वतःची आरती ओवाळून घेणार आहे काय? आता बघच मी या आरतीचा कसा वणवा करते ते, असे म्हणून इकडे जिथे खतं ठेवलेली असते तिकडे निघालेली असते. तर इथे जानकी ओवीचं डोकं विचारून देत असते. त्याच वेळेस ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, जानकी. तर जानकीचं मात्र लक्षच नसतं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी कुठे रमलीस तू? बघ ओवी, तुझ्या शाळेच्या भांडणाचं आईने किती मनाला लावून घेतलं, बघ किती टेन्शनमध्ये दिसते. तेव्हा लगेच जानकी बोलते, होणारच ना टेन्शन डोक्याला, बघा ना.
अशी जर ओवीला मुलं त्रास देत राहिली तर? नाही नाही, हे मला चालणार नाही. त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता शाळेत फोन करणार आहे, असे म्हणून आता जानकी फोन करू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, मुलांच्या भांडणाचं एवढं का मनावर घेते? ओवीही घाबरते. तेव्हा ती म्हणते, हो ना गाई, का फोन करते? तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, मी भांडणाचं म्हणून नाही फोन करत आहे. ओवीचा शाळेत जो ऑफिशियल सब्जेक्ट म्हणून घेतलेला आहे ना, तो बदलायचा आहे. तेव्हा लगेच आता ओवी बोलते, अगं आई, पण मी ते सब्जेक्ट वर्क करते ना, मग का बदलतेस तू? तेव्हा लगेच आता जानकी म्हणते, अगं ते आपण घरी पण करू शकतो, पण मी आता तुला कराटेचा सब्जेक्ट घ्यायला सांगणार आहे, कराटे शिकायला लावणार आहे तुला. तेव्हा लगेच ओवी म्हणते, काय कराटे? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आपण मुलगा मुलगी असा भेदभाव करायला नाही पाहिजे. ओवीला जर एखाद्याने तिच्यावरती हल्ला केला तर तिलाही प्रतिहल्ला करता आला पाहिजे ना, हो की नाही? जर एखाद्याने तिच्यावरती वार केला तर मग या सगळ्याला घाबरायचं नाही, म्हणून तुला कराटे शिकवायचे आता, शिकशील ना तू? तेव्हा ओवी बोलते, हो आई, उद्यापासून मी नक्की शिकेल. आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, वा जानकी, खरंच आपली ओवी कराटे शिकणार आता. तेव्हा जानकी म्हणते, हो मी फोन करते. तर इकडे ऐश्वर्या आता लगेच हॉलचा दरवाजा बंद करते आणि आजूबाजूला कोण दिसतं की काय हे बघत असते. आता लगेच ऐश्वर्या त्या सगळ्या खताच्या गोण्यामध्ये पेस्टिसाईडची आता पावडर मिसळू लागते. आता मात्र कोणीही तिथे न असण्याचा फायदा घेत ऐश्वर्याने आता सगळ्या 6 शेतकऱ्यांना देणाऱ्या गोण्यामध्ये आता पेस्टिसाईड मिसळलेलं असतं. आता लगेच ऐश्वर्या ते पेस्टिसाईडचे खोके ते मोकळे झालेले लगेच गोळा करते आणि त्या कुंडीच्या पाठीमागे लपवते. आता मात्र लगेच तिथून निघून जात असते आणि म्हणत असते, जानकी घे आता आरती ओवाळून घ्यायची खूपच हौस आहे ना घरात बाहेरच्या लोकांकडून, पण आता बघ हीच लोकं कसे तुला मारायला येतील ते, तुझीच आयडिया होती नाही, आता बघ. असे म्हणून ऐश्वर्या इकडे रूममध्ये आलेली असते. तर इथे हॉलमध्ये नाना, सुमित्रा, ऋषिकेश सर्वजण बसलेले असतात. तेव्हा लगेच सुमित्रा विचारू लागते, जानकी आता ओवी कशी आहे, बरी आहे ना? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगं आई, जानकीने तिला अगदी छानपणे समजावलं आहे आणि आता तिचे कराटे क्लास पण लावले. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो जानकी, तू अगदी योग्य पद्धतीने केलं. कसं आहे ना, समोरचा व्यक्ती जर एखादा खूप चांगला असेल ना तर लोक असंच त्रास देतात त्याला आणि तो व्यक्ती त्याला प्रत्युत्तर द्यायचं सोडून रडत बसतो. अशी आहे आपली ओवी. त्याच वेळेस लगेच आता ऋषिकेशच्या ऑफिसमधले सर तिथे येतात आणि म्हणतात, ऋषिकेश सर चला ना, आता ते 6 शेतकरी आलेत, खत वाटप करायचं आहे ना आपल्याला. तेव्हा लगेच नाना बोलतात, खरंच ऋषिकेश, जानकी, तुम्ही हा जो काही उपक्रम चालू केला आहे ना तो अगदी बरोबर आहे बरं का. तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाना आई चला, तुमच्या हस्तेच आपल्याला हे खत वाटप करायचं आहे त्या 6 शेतकऱ्यांना, चला बरं. असे म्हणून आता सर्वजण बाहेर जाऊ लागतात. तर इथे ऐश्वर्या मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, वा, काय वेळेवर मी काम पूर्ण केले ना. चला चला मज्जा बघायला आता, असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या इथे टेरेसवरती येते आणि तिथूनच सर्व लोकांची ती मज्जा बघत असते. तेव्हा आता सर्वजण नाना ऋषिकेश येताच सर्व लोक आता नमस्कार करू लागतात. तेव्हा नाना बोलतात, चला चला एक एकाचा नंबर लावा बरं. आता एक एक करून नाना सर्वांना खताची गोणी आणि पेस्टिसाईडची पावडरचे पॅकेट देत असतात. आता मात्र सर्वांची वाटप होताच ऋषिकेश सर्वांना सांगू लागतो, पेस्टिसाईडचा एकच पुडा एका गोणीत मिसळायचा बरं का, जास्त मिसळला तर शेती नापीक होती आणि पिके जळून जातात, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच ऋषिकेश आपल्या स्टाफमधील त्या माणसाला सांगतो की या शेतकऱ्यांना चांगली माहिती सांगा आणि अजून जर तुम्हाला काही वाटत असेल तर आम्हाला नक्की सगळं काही विचारत जा, तसं काही करू नका ज्याने आपले पिके बर्बाद होतील. तेव्हा शेतकरी म्हणतात, हो खरंच ऋषिकेश दादा तुम्ही खूप चांगलं काम केलं, देव माणूस आहात तुम्ही खरंच, असे म्हणून आता नानांना आणि ऋषिकेशला हात जोडू लागतात. तेव्हा नाना बोलतात, अरे हात काय जोडताय आणि अशी उपकाराची भाषा काय करताय भावांनो, तुमची मदत करून आम्ही तुम्हाला द्या, तुम्ही पण अशीच एखाद्याला मदत करताल. तर आता सर्व शेतकरी गोण्या घेऊन तिथून निघालेले असतात. तर नाना, जानकी, सुमित्रा सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा आता सर्वजण आनंदात आतमध्ये जात असतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वाह खरंच आता खूप मज्जा येणार आहे. ऑलरेडी मी या सगळ्या गोण्यामध्ये पेस्टिसाईड मिसळली आणि त्यात ही शेतकरी आणखीन मिसळणार. खरंच या जानकी आणि ऋषिकेशचा उपक्रम फेल होणार आहे. आता बघ जानकी, ही लोकं जी हात जोडून उपकाराची भाषा करत होती ना, हीच लोकं उद्या याच हाताने नाही तुम्हाला दगडं मारली ना तर नाव ऐश्वर्या लावणार नाही. चला चला मला हे सगळं आनंदाची बातमी डॅडाला जाऊन सांगावं लागेल, असे म्हणून ऐश्वर्या तर रूममध्ये येते आणि आपल्या डॅडाला फोन करते. तेव्हा ऋषिकेश जानकी सर्वजण इथे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या आता सयाजीरावाला फोन करते आणि म्हणते, डॅडा काय चालू आहे? तेव्हा सयाजीराव म्हणतो, मग ऐशू बाळा सगळं काही ठीक आहे ना, तू काही प्रॉब्लेममध्ये नाही आहे ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुमचा तुमच्या मुलीवरती विश्वास नाही आहे का? तुम्ही तिला कमी समजताय का? 2 वार सोडले तर बाकीचे सगळे मी माझ्या बाजूनेच घेतलेत आणि यावेळेस तर या ऐश्वर्याने असं काम केलं आहे ना की बघा तुम्ही म्हणाल काय वा वा वा. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, काय केलं आहे आमच्या ऐश्वर्याने नेमकं असं, नक्की काहीतरी मोठं काम केलेलं दिसतंय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा. आता झालेला सगळा प्रकार ऐश्वर्या सांगू लागते. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, वा आता शोभते सयाजीराव विखे पाटलाची पोरगी खरंच. तसंही त्या जानकी आणि ऋषिकेशने त्या उपक्रमामुळे सगळ्या लोकांमध्ये जय जयकार मिळवला होता. पण आता बघ ही शेतकरी कशी बोंबलत घरी येतील आणि आता याच हाताने त्यांच्यावरती दगड मारतील.
वा ऐश्वर्या, खरंच खुश केलं तू मला, खूप छान वाटलं तुझं हे काम ऐकून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे डॅडा, मी फोन बंद करते, असे म्हणून फोन बंद ठेवते. तर इकडे जानकी बाहेर गुलाब काका कुठे काम करतायत, आभाळ आलंय, ही खताची गोणी येते, गुलाब काका असे म्हणून त्यांना जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा गुलाब काका येतात आणि म्हणतात, वहिनी साहेब ते मी इथेच खतं टाकत होतो. तेव्हा जानकी बोलते, ते सगळं नंतर करा बरं, आधी खूप आभाळ आलं, ही खताची गोणी आतमध्ये ठेवा. गुलाब काका गोणी उचलतात, त्या क्षणी त्या गोणीतील सगळं खत खाली सांडतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे कसं सांडलं, हे तर सगळं काही पॅक होतं ना, मग ते निसटलं कसं, कदाचित चुकून क्रॅश पडले असेल, जाऊ द्या. पण मात्र आता त्या पेस्टिसाईडचा संपूर्ण वास तिथे येत असतो. जानकी लगेच ते खत हातात घेते आणि म्हणते, यात तर पेस्टिसाईड मिसळलेलं आहे ऑलरेडी, हे कसं शक्य आहे? गुलाब काका तुम्ही खत मिसळलं आहे का यात पेस्टिसाईड वगैरे काही? तेव्हा लगेच गुलाब काका बोलतात, नाही, या गोण्या तर पॅक होत्या ना. मग आता जानकी विचार करू लागते, तर तिथे त्या गोण्यांजवळ सगळीकडे पेस्टिसाईडची पावडर सांडलेली तिला आता दिसते. ती आता त्या पावडरचा वास घेऊन बघत असते. तर आता तिची खात्री झालेली असते, नक्की या गोण्यामध्ये पेस्टिसाईड मिसळली आहे आणि अजून जर शेतकऱ्यांनी घरी जाऊन ती पुड्यातली पेस्टिसाईड मिसळली तर अरे बापरे, याने तर जमिनी नापीक होऊन जातील, खूप अवघड होऊन, हे कसं शक्य आहे? आता मात्र जानकी आजूबाजूला सगळीकडे बघू लागते. त्याच वेळेस ऐश्वर्याने लपवलेल्या ते पेस्टिसाईडचे मोकळे पुडे तिला तिथे सापडतात. आता ती लगेच त्यावर दिनांक, तारीख, नाव, नंबर सगळं बघू लागते. म्हणजे कोणीतरी खरंच मिलावट केली याची आता तिला खात्री होती. तेव्हा जानकी बोलते, पण हे कसं का करेल कोणी, हे शक्य नाही आहे. असं जर असेल तर शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होईल. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणून आता जानकी खूपच घाबरलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता छगनराव रणदिवेंच्या घरी आलेला असतो आणि छगनराव म्हणत असतो, ऋषिकेशराव तुम्ही मला फसवलंय, तुमच्यामुळे माझी जमीन नापीक झाली. तेव्हा नाना म्हणत असतात, अरे नेमकं झालंय तरी काय? इथे ऐश्वर्या मात्र खूपच हसत असते. जानकीची शंका खरी ठरलेली असते. तर आता लगेच ऋषिकेश म्हणत असतो, अहो काका झालंय काहीतरी ते तरी सांगा ना. पण मात्र छगनराव कुणाचं न ऐकता अंगावरती पेट्रोल वतू लागतात आणि म्हणतात, आता मला जगायचंच नाही आहे, आता मला मरायचंय, असे म्हणून आता लगेच स्वतःच्या अंगाला काडी लावायला लागतात. सर्वजण खूपच घाबरतात. त्या क्षणी आता ऋषिकेश धावतच छगन काकांच्या अंगावरती जातो. त्यामुळे मित्रांनो आता ऋषिकेश छगनरावांना वाचवणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.